शेतकरी म्हणजे मेहनती माणूस आणि मेहनती माणसाला हवी दमदार मशीन. पॅडकॉर्पचा Suzo Max four stroke spray pump, जबरदस्त छत्तीस सी सी फोर स्ट्रोक इंजिनसह जास्त दाब, कमी इंधन वापर, म्हणजे शक्ती आणि बचत भरपूर. सातशे पन्नास एम एल पेट्रोलची टाकी आणि वीस लिटर पाण्याची मोठी टाकी. एकदाच भरा आणि सलग फवारणी करा. सारखं सारखं भरण्याची झंझटच नाही. पिकं कोणतीही असोत, फवारणीसाठी आहे तीन प्रकारच्या लान्स आणि एक स्प्रेइंग गन. आता लांब पल्ल्याची फवारणी अधिक सोपी आणि परिणामकारक. सहज उचलता येईल यासाठी कॅरी स्टेमचं डिझाईन, पाठीसाठी मऊ कुशन्स आणि मजबूत बेल्ट. फिट बसतं आणि आरामदायी वाटतं. दोन फिल्टर्स, स्मार्ट लिकेज कॅप आणि वॉटर फ्लो स्विच, म्हणजे कचरा अडवतो, पाणी वाचवतो आणि काम सोपं करतो. म्हणूनच आजपासूनच वापरा पॅडकॉर्पचा Suzo Max four stroke spray pump, प्रत्येक प्रगतिशील शेतकऱ्याचा मजबूत आधार. शेतीतला नवा काळ आता कष्ट कमी, उत्पादन जास्त. पॅडकॉर्प, समृद्ध शेतकरी, संपन्न भारत.